हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. बघा 6 वाजले, 6 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. बघा मागं वातावरण किती छान आहे, असं मस्त निसर्गरम्य वातावरण वाटतंय छान. तर आता 6 वाजता आहे ना आम्ही निघालोय नाशिकला. तर ननंदबाईच्या घरी सवासणींचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही सर्व जावा चाललोय. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर बघा आता आम्ही निघालोय नाशिकला जाण्यासाठी. तर ननंदबाईच्या घरी जायचं आहे आज आम्हाला नाशिकला. त्या नाशिकला राहतात, त्यांच्या घरी आज आहे ना सवासणी जेवण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे सवासणी जेवू घालतात चैत्र महिन्यामध्ये. तर त्यांच्या तिथं दरवर्षी कार्यक्रम राहत असतो. तर आम्ही मागच्या वर्षी पण गेलो होतो आणि यंदा पण चाललो, आम्ही सर्व जावा चाललो आहे त्यांच्या घरी नाशिकला. तर ज्याच त्याच्या घरची परंपरा असती का कोणी कोणी ना चैत्र महिन्यामध्ये सवासणी जेवू घालत असतं. तर आमच्याकडं नाही आहे तशी काही परंपरा, तर त्यांच्याकडं आहे. तर ते त्यांच्या परंपरानुसार आहे ना दरवर्षी सुवासनी ना जेवू घालत असतात. तर आता आम्ही नाशिकला त्यांच्या घरी पोहोचलो इथं. तर ह्या माहितीचे मनीषा काका तुम्हाला, तर त्या माझ्या जाऊबाई आहेत त्या. तर सुरुवातीला त्या गेल्या घरामध्ये. तर ह्या बघा इथं आहे ना त्यांनी मस्त असे शेगडीवर, गॅसच्या शेगडीवर मांडे करत होते आम्ही गेलो तेव्हा. तर आमच्या मोठ्या ताई आहे ना त्यांनी सुरुवात केली होती म्हणजे शेगडीवर मांडे करायसाठी. तर ते त्यांची आयडिया ही, त्यांनी खूप छान असे शेगडीवरती मांडे केले गॅसच्या. तर असे छोटे छोटे मस्त मांडे केले होते त्यांनी, खूप छान मांडे केले होते. तर म्हणजे त्यांच्याकडूनच आम्ही शिकलो हे छोटे छोटे मांडे करायला.
तर
आता इथून पुढली ब्लॉगिंग आहे ना आरायणा करणार आहे, म्हणजे आमची छोटी भाची आहे ना तर ती ब्लॉगिंग करणार आहे, त्यांना खूप आवड आहे. तर इथून पुढच्या व्हिडिओची ब्लॉगिंग त्या करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा तुम्ही.
हे मांडा भाजताय आणि हे तूप आहे ते पण लावत आहे. आणि इथे माझा पांडू बसला आहे आणि ही मम्मी इथे पान बनवतीये. पान बनवण्यासाठी काय काय लागतंय? चला. तिथे चेरी आहे, पान आहे आणि कलरफुल सोप आहे, हे चॉकलेट्स आहे, हे पान आहे कट करून टाकलेले, याचं बडीशॉप पण आहे. अजून काय हे काय
का ते नाही.
हे ह्याच्यात बडीशॉप आहे, हे चॉकलेट आहे. मी एक चॉकलेट खाऊन घेतलेलं आहे. आता इथे हिचं नाव आहे ना, ही जी आहे ना हिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे, हिचं नाव आम्ही ठेवलेलं आहे मोती, कारण की मोतीसारखीच दिसती. आणि ही हिरा, आणि हिऱ्याचा कलर काय असतो? सिल्वर, त्याच्यामुळे. आणि माझी ना एक फिश होती ती मेली आहे, तर तिचं पण नाव आम्ही हिराच ठेवलं होतं. आणि हा एक शार्क आहे, शार्क, तर त्याचं नाव ठेवलेलं आहे आम्ही शेरा, शेरा. आणि याचं नाव अजून ठेवायचं बाकी आहे, कारण की हा मुलगा आहे, याचं नाव नाही सुचत आहे, पण याचं नाव सुचलेलं आहे आम्हाला शेरा.
तर आता हे माझे आमचे फिशेस आहे, 5 फिश आहे टोटल. ही एक, ही दोन, ही तीन, ही चार आणि ती एक मधली 5. ती जिंदा आहे पण ती ना तिला नीट श्वास नाही घेता येते, त्यामुळे ती ॲक्टिव्ह नाही आहे. हे पहा. थांबा पाहू आपण काय झालं तुला. जिंदा आहे ती, जिंदा खेळती, म्हणजे तिला आवडतं तिथे बसायला, तिची फेवरेट जागा आहे ती. अरे ही आमची दुसरी फिश, ही तिसरी, ही चौथी. अरे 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 आ, कशी आहे ही आमची फिश? चांगली आहे मला तर. हे पहा, हा आमचा शेरा आहे, म्हणजे शार्क आहे. शार्क नाव ठेवलंय आम्ही शेरा. आणि खालचं डेकोरेशन मस्त आहे. हे ते वरून पडू नये त्याच्यामुळे ठेवलेलं आहे हे सगळं सामान. ते काय आहे ना, याने छलांग मारली होती बाहेर. हाय,
एवढं यायचं आम्ही आवरून बसेल असतो.
ही मम्मी आहे, हा पांडू आहे, ही दीदी आहे.
इतकं सामान वर वाढलं, लाकडं हे
दीदी इकडे तर पाय तोंड तर दाखव. काय आहे याच्यात?
ते वरती
खीर आहे याच्यात, याच्यात भात आहे आणि याच्यात सार आहे. आ चटका बसला.
कांदा कापायचं.
तर हा सार आहे. आता ठेवून दे मावशी आहे, छान आहे एकदम.
घे आरायला पटकन.
घेतलं
आरायना
घेतलं.
इकडचं इकडचं घे आधी.
मध्ये भागी उभी राह. अच्छा, तोंडच नाही दाखवलं मी. अगं हॅलो तर बोल. हा ठीक आहे.
लावा ना.
काढा मामा, कोणाची तरी सेल्फी त्याच्यातच फुटलेली.
नाही, ते वाढवत जास्त.
खाली बसा खाली. तिकडे नको, माझ्याकडे बघ.
काय यार?
घरात केलं तर असतं पोरांना जास्त लागलं गेलं.
ते काय आहे ना, ज्याच्याकडे पाहून
साडी लावून घ्या. तुमचं खात्याला चढ येऊन गेलं पाणी.
टीचर दाखवते क्लास.
फुलं
ए लागलं मी पान टाकते.
फुलं टाक, फुलं टाकले का?
सॉरी.
ते ब्राह्मण काय म्हणतात माहिती का आपण म्हणतो ना रांगोळीवर पुसतो म्हणे, रांगोळी यंत्र आहे आणि ते पुसलंच गेलं पाहिजे म्हणे पूजा करताना.
काय पण
त्याच्यावर आपण ते पूजन ते ठेवतो ना, पुसले तरी चालते म्हणे, यंत्र म्हणे एक प्रकारचं म्हणे पूजेचं.
2 मिनिटं.
नाही पण असं शास्त्र आहे बघ पूजेचं, रांगोळी त्याच्यासाठीच बनते.
बस झालं. हां, अरे इकडे एवढं जवळ ना.
बाय.
हां.
तर आता ना आम्ही सगळ्यांना बाय पण दिले, जेवण पण झालं. आता काय माहिती मी काय करू करणार आहे, काय करणार आहे.